नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. लाडकी बहीण योजनेची KYC करताय तर सावधान, आपल्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. त्यासाठी व्हिडिओ मात्र स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्रो हो, लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना, पात्र महिलांना E-Kyc करणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. E-Kyc केलेल्या लाभार्थ्यांनाच इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. दर महिना त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. पण लाडकी बहीण योजनेची E-Kyc करताना आपल्याला सावधानता बाळगायची आहे, कारण लाडकी बहीण योजनेची E-Kyc करताना फेक वेबसाईट देखील गुगलवरती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे तुम्ही जर फेक वेबसाईटवरती क्लिक करून तुमचा जर आधार क्रमांक टाकून जर त्या ठिकाणी KYC करण्याचा प्रयत्न केला तर तुमचा वैयक्तिक डाटा जो आहे तो हॅक केला जाऊ शकतो. तुमचा वैयक्तिक डाटा जो आहे तो फ्रॉड व्यक्तीकडे जाऊ शकतो आणि त्यामुळे तुमचं बँक खातं जे आहे ते देखील रिकामं होऊ शकतं. तुमचं बँक बॅलन्स जो आहे तो देखील खाली होऊ शकतो. त्यामुळे लाडकी बहीण योजनेची E-Kyc करताना लक्षात ठेवा, आपण अधिकृत शासनाच्या वेबसाईटवरूनच E-Kyc करत आहात का हे खात्री करून घ्या. कारण लाडकी बहीण योजनेची शासनाची जी अधिकृत वेबसाईट आहे ती म्हणजे ladkibahin.maharashtra.gov.in ही एकच शासनाची अधिकृत वेबसाईट आहे. या अधिकृत वेबसाईटवरूनच आपल्याला E-Kyc करायचे आहे. कुठल्याही फेक वेबसाईटवरून किंवा लवकरात लवकर E-Kyc करता येईल या वेबसाईटवरती क्लिक करा अशा प्रकारे सांगितलं तरी देखील आपल्याला कुठल्याही वेबसाईटवरती क्लिक करून E-Kyc करायची नाही हे लक्षात घ्या. गुगलवरती सर्च केल्यानंतर या ठिकाणी मी आपल्याला स्क्रीनशॉट दाखवतोय, पहा hubcomuat.in, त्याचबरोबर परत jksollege.in अशा प्रकारच्या काही वेबसाईट जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. या अशा वेबसाईटवरून आपल्याला कुठल्याही प्रकारे KYC करायची नाही. ही शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरूनच आपल्याला KYC करायची आहे. आपण जर E-Kyc नाही केला तर आपल्याला पुढील हप्ता मिळणार नाही. या कारणास्तव बरेच जण फेक वेबसाईटवरती देखील क्लिक करून लवकरात लवकर E-Kyc करण्याचा प्रयत्न करतील, तर असं काही करू नका. शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरूनच आपल्याला E-Kyc करायची आहे हे लक्षात घ्या. कारण तुम्ही जर आता E-Kyc केला नाही तर तुम्हाला लगेच तुमचा हप्ता बंद होणार नाही किंवा तुमच्या लगेच खात्यामध्ये पैसे येणार नाहीत असं नाही. तर यासाठी शासनाने आपल्याला 2 महिन्याची मुदत दिलेली आहे आणि सध्या जी काही अतिवृष्टी होत आहे, जी बऱ्याच भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे, त्यामुळे बऱ्याचशा महिला लाभार्थ्यांना e-kyc करण्यासाठी प्रॉब्लेम येत आहे. त्यामुळे शासनाकडून आपल्याला भविष्यात यासाठी मुदतवाढ देखील देण्यात येईल आणि ही जी प्रक्रिया आहे ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. त्यामुळे काळजी करू नका, तुम्ही e-kyc ही 2 महिन्यामध्ये करू शकणार आहात. तुमची जर KYC आत्ता झाली नाही किंवा आता लगेच 15 दिवसामध्ये KYC नाही झाली तर पुढील महिन्याचा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार नाही असं नाही. तुम्ही आत्ता जरी KYC नाही केलात, पुढच्या महिन्यात जरी केलात तरी देखील तुमच्या खात्यामध्ये, तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी आत्ता पात्र असाल तर तुमच्या खात्यामध्ये हे लाडकी बहीण योजनेचे पुढील महिन्याचे पैसे देखील तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे गडबड करू नका, गोंधळून जाऊ नका. शासनाची अधिकृत वेबसाईट आहे का चेक करा आणि त्याच वेबसाईटवरून e-kyc करण्याचा प्रयत्न करा. e-kyc करताना अनेक प्रॉब्लेम्स येत आहेत, वेबसाईट बऱ्याच वेळेला व्यवस्थित चालत नाही, वेबसाईटवरती लोड असतो. त्यामुळे तुम्हाला जेव्हा शक्य होईल किंवा शक्यतो बरेच जण म्हणतात की रात्री करा किंवा पहाटे करा, पण तुम्हाला जेव्हा शक्य होईल शक्यतो रात्री पहा किंवा पहाटे पहा. ज्या वेळेमध्ये वेबसाईट सुरळीत सुरू असेल त्या वेळेमध्ये तुमची KYC लवकरात लवकर होऊन जाईल. पण शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरूनच आपल्याला e-kyc करायची आहे हे मात्र लक्षात ठेवा आणि काळजी घ्या. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी माहिती. त्यामुळे ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. या संदर्भात आपले आणखी काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.